नमस्कार मंडळी. सो आज तुम्ही परत एकदा आलात सुख म्हणजे नक्की काय असतं सेटवर. पण युजली आम्ही जिथे शूट करतो फिल्म सिटीमध्ये, तिथे आम्ही नाही आहोत. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, आम्ही गोडाऊनमध्ये आहोत आणि इथे पुन्हा एकदा फाईट सिक्वेन्स आम्ही शूट करतो. खरं म्हणजे फायटिंग आली आपल्या सिरियलमध्ये तर ती बघायला तर खूप कमाल वाटते, पण फिजिकली आणि मेंटली खूप टायरिंग असतं. पण आपली Kothare Visionची टीम ही कमाल आहे, एक नंबर आहे आणि त्यामुळेच आम्ही हा सगळा सिक्वेन्स खूप छान पद्धतीने एक्झिक्यूट करू शकतो. सो त्याचे ग्लिम्सेस तुम्ही आता बघू शकता. कमेंट.
ए आदिराज, सोड त्याला, नाहीतर तुझे दोन्ही मित्र हितच मरतील.